विधेयक रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
विशाळगडावरील हल्ल्याची न्यायालयीन चौकशी विशाळगडावरील हल्ल्याची न्यायालयीन चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
विशाल गडावरील हल्ल्याची न्यायालयीन चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विशाल गडावरील हल्ल्याची न्यायालयीन चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई,
हम सब भाई भाई.
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई,
हम सब भाई भाई.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
विशाल गडावरील हल्ल्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विशाल गडावरील हल्ल्याची हल्ल्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
विजय असो. विजय असो. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
विशाल गडावरील हल्ल्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे शिंदे फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई,
हम सब भाई भाई.
विशाल गडावरील हल्ल्याची न्यायालयीन चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
भारत जोडो अभियान आणि समविचारी संघटनांच्या वतीने आज राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय कार्यालयांवर राज्य शासनाने जनसुरक्षा अभियानाच्या जनसुरक्षा अधिनियमाच्या नावाखाली जे विधेयक पारित करण्याचा प्रयत्न कालच्या या अधिवेशनामध्ये केला, त्या विधेयकाला आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून जाहीर विरोध करत आहोत. हे विधेयक राज्य शासनाने मंजूर करू नये आणि ते राज्यामध्ये लागू करू नये यासाठी ही ही आजची निदर्शनं आम्ही करीत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे परवा दिवशी ज्या गावगुंडांनी अतिक्रमण हटावच्या नावाखाली तिथल्या निष्पाप नागरिकांवर, निष्पाप मुलाबाळांवर जे अत्याचार आणि अन्याय केले, त्यांच्यावर जे हल्ले केले, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आणि या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी म्हणून आजची ही निदर्शने आम्ही संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर करीत आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हा योग्य भाव मिळाला पाहिजे आणि या भावाला कायद्याचं संरक्षण लाभलं पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही राज्यभर आज ही निदर्शनं करीत आहोत. या निदर्शनामध्ये औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील समविचारी संघटनांचे साथी सुभाष लोमटे, प्राध्यापक एच एम देसरडा, प्राध्यापक श्रीराम जाधव, ॲडव्होकेट अभय टाकसाळ, मेराजभाई सिद्दीकी, अली खान आणि आमचे सगळे सहकारी मित्र आणि कार्यकर्ते या निदर्शनामध्ये आज सहभागी झालेले आहेत. जनसुरक्षा विधेयक हे जरी आपल्याला गोंडस नाव धारण केलेलं विधेयक वाटत असलं तरी हे जनसुरक्षा विधेयक आम्हा भारतीय नागरिकांची मुस्कटदाबी करणारं विधेयक आहे. आम्हा भारतीय नागरिकांचा बोलण्याचा आवाज हिरावून घेणारं हे विधेयक आहे. लोकशाहीमध्ये आम्हाला शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरून शासनाच्या चुकीच्या धोरणावर आणि योजनांवर जनतेच्या नजरेमध्ये काही गोष्टी आणून देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याच्या या शांततेच्या आंदोलनाला रोख लावण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयक या राज्यामध्ये शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवार सरकारने लागू करू नये आणि शांततामय मार्गाने आंदोलन करणाऱ्या, लेख लिहिणाऱ्या, बोलणाऱ्या, लोकशाहीमध्ये नांदणाऱ्या आम्हा कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या संघटनांवर अघोषित बंदी ही जाहीर करू नये अशी एक मागणी आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून आज करीत आहोत.
धन्यवाद सर. आपलं नाव?
मी advocate Subhash Sawangikar, Marathwada labour union general secretary.